आपल्याला शुगरचा त्रास होतोय आणि सोबत अनेक त्रास आहेत, तर चला आपण या सिरीजमध्ये 21 दिवसाच्या सिरीजमध्ये हे सगळे आजार कमी करूया, अगदी विदाऊट गोळी. नमस्कार, मी Dr.Raviindra varale. थोडा आजचा व्हिडिओ लॉंग होईल पण नक्की ऐका. आपण उद्यापासून एक 15 दिवसाची 21 दिवसाची सिरीज करायची आहे, ज्याच्यामध्ये प्रत्येक दिवशी मी तुम्हाला सांगणार आहे की आसन कुठलं करायचं आहे, काय खायचं आहे, काय खायचं नाही, कशा पद्धतीनं शुगर आपली मॅनेज करायची आहे, कशा पद्धतीनं वजन आपलं मॅनेज करायचं आहे, जेणेकरून हे सिम्पटम्स आहेत पण याच्या पाठीमागे जे आजार आहे ज्याच्याकरून आपल्याला ब्लॉकेज असू शकतं, लिव्हर फॅटी असू शकतं, किडनीचे प्रॉब्लेम्स असू शकतात, बीटा सेल कमी होण्याचे प्रमाण होऊ शकतं किंवा शरीरात बरेच असे आजार असतात, मेंटली फ्रस्ट्रेशन येतं, थायरॉइडची समस्या असते, बरेच आजार शरीरामध्ये असतात या शुगरमुळे. तर हे आपल्याला कमी करायचं आहे. ह्यासाठी आपल्याला आता माझ्याकडं तुम्ही येता, इथं येऊन आपण 3 महिन्याच्या 90 दिवसाच्या ट्रीटमेंटमध्ये ते सगळं कव्हरच करतोय, म्हणजे शुगर रिव्हर्स करण्याचा प्रयत्न करतोय आपण, शुगर रिव्हर्स होते. तर हेच आपण आता घरी बसल्या बसल्या करायचं आहे. काही तुम्हाला त्यात सजेशन असतील तर नंबर स्क्रीनवर दिलाय, त्याला फोन करून तुम्ही विचारलं तरी चालेल. पण आपण डेली टिप्स आणि डेली उद्यापासून रुटीन ठेवणार आहे की बाबा दररोज काय आपण करायचं आहे, सकाळी उठून काय करायचं आहे, दुपारी काय करायचं आहे, 10 वाजता खायचं काय आहे, फळं खाण्याची टायमिंग नक्की काय आहे, कुठली फळं आपल्याला चालतात, कुठली फळं आपल्याला चालत नाही, डाएट कसा असला पाहिजे, वॉकिंग आपलं कसं असलं पाहिजे, एक्सरसाइज कशा असल्या पाहिजेत, वॉकिंग कशा पद्धतीने केलं पाहिजे, पाणी कसं पिलं पाहिजे, पाण्याचं प्रमाण किती असलं पाहिजे, ह्या सगळ्या बऱ्याचशाच गोष्टी अगदी एकदम आपल्याला समजेल अशा भाषेमध्ये आपण तुम्हाला सांगणार आहोत. अगदी छानशा भाषेमध्ये, जसं आपल्याला मेडिकल लँग्वेजमध्ये सांगायला गेलो तर खूप क्रिटिकल आणि हे गोष्टी डोक्यावरून जातात, तर आपण एकदम छान पद्धतीनं विश्लेषण या गोष्टींचं करणार आहोत आणि मग उद्यापासून आपण हे ट्रीटमेंट चालू करणार आहोत सगळ्यांसाठी. त्यामुळे डेलीची टिप्स न चुकता दररोजच्या दररोज तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू बघायचा आहे. अगदी कधी कधी मोठा व्हिडिओ होईल पण आपल्या फायद्याचा व्हिडिओ आहे. आपल्याला शुगर मुक्त 21 दिवसांमध्ये पूर्ण बॉडी डिटॉक्स करायची आहे, शुगर मुक्त व्हायचं आहे, डायबेटिक मुक्त व्हायचं आहे, वेट आपलं हेल्दी राहिलं पाहिजे, आपल्याला कुठलाही पद्धतीचा त्रास झाला नाही पाहिजे, अशा पद्धतीने ही आपण बॉडी डिटॉक्स करायची आहे. आपल्याला हे करताना काही त्रास झाले तर त्याचेही व्हिडिओ मी त्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की हा त्रास कशामुळे होतो किंवा झाल्या तर आपल्याला काय करायचं आहे घरच्या घरी. या बऱ्याच गोष्टीचं विस्तीर्णपणे आपण ह्या 21 दिवसाच्या सिरीजमध्ये बोलणार आहोत. तर तयार आहात ना तुम्ही हेल्दी होण्यासाठी, निरोगी आणि स्वस्थ होण्यासाठी? तर उद्यापासून आपण येतोय आपल्याला सगळ्या पूर्ण आजारातून मुक्त करण्यासाठी. त्यामुळे दररोज व्हिडिओ बघा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. खाली नंबर आहे त्याला तुम्ही फोन करून तुमचे प्रश्न आणि तुम्हाला कसं वाटलं ते तुम्ही नक्की सांगू शकता. चला भेटूया उद्यापासून 21 दिवसाच्या सिरीजमध्ये. बाय.